शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आज दुपारच्या सुमारास बालकलाकारांनी सादर केलेल्या दोरीवरील थरारक कसरतींनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कौशल्य, संतुलन आणि धाडस यांचा अनोखा संगम असलेल्या या खेळांमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. लहान वयातच कठीण कसरती सादर करणाऱ्या या बालकलाकारांचे स्थानिक नागरिकांनी भरभरून कौतुक करत त्यांना मनापासून साथ दिली. तर महाबळेश्वरला फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांनीही या पारंपरिक लोककलेचा मनमुराद आनंद घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सादर झालेल्या या दोरीवरील कसरतींमुळे महाबळेश्वरच्या सांस्कृतिक वातावरणात रंग भरला असून लहान कलाकारांच्या जिद्दीने आणि कलेने शहरवासियांसह पर्यटकांच्या मनातही खास स्थान निर्माण केले आहे. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनी आर्थिक मदत, प्रोत्साहन आणि उत्स्फूर्त प्रतिसाद देत कलाकारांचा उत्साह वाढवला. पर्यटकांनीही या खेळांची माहिती घेत पारंपरिक कसरतींचे महत्त्व जाणून घेतले. आधुनिक करमणुकीच्या साधनांमध्ये हरवत चाललेल्या अशा लोककला आजही जिवंत ठेवण्याचे काम हे बालकलाकार करत असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सादर झालेल्या या दोरीवरील कसरतींमुळे महाबळेश्वरच्या सांस्कृतिक वातावरणात रंग भरला असून लहान कलाकारांच्या जिद्दीने आणि कलेने शहरवासियांसह पर्यटकांच्या मनातही खास स्थान निर्माण केले आहे.